मी Akshay neware आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपल्या घरी स्पेशल एक वस्तू बनवल्या जाईल, ते समोर दाखवूया. आता तुम्ही आपले तांदूळ साफ करून राहिला, ब्लॉगमध्ये बनवून राहा. स्पेशल का वस्तू आहे, सगळेजण खाता पण एक ते वस्तू स्पेशल आहे. इकडं आपला भात शिजून झाला आहे आणि हा आहे जंगली धोपा. रान धोपा मोठा राहते, जंगली धोपा. हा जंगली धोपा, याची साईज एवढीच राहते. जो आपण पाहतो तो मोठा राहतो, याची साईज एवढीच. याची भाजी बेसन वडी बनवणार आहे. हे मी नाही बनवत, हे आई बनवणार आहे. इकडं आई धोप्याला चिरत आहे, याची वडी होणार आहे, बेसन वडी. बेसन वडीच ना. एवढा आपला धोपा चिरून झाला आहे, त्याच्यात तिखट आणि मीठ टाकलं आहे. एवढा वाचला आहे, तो उद्यासाठी होईल. का जाते याच्यात पुन्हा
धने पावडर, जिरा पावडर थोडी.
धना पावडर, जिरा पावडर.
बेसन.
याले आता याले मिळून काय करते मग,
वडी करून मग आई याच्या वापर होते त्याची.
मग पुन्हा तेलात फ्राय.
हम्म.
इकडे आपण पाणी अंदनसाठी ठेवलं आहे. आता याची वडी होईल. याच्यावर स्टीलची गाळणी ठेवली आहे, खाली पाणी उकळत आहे. इथं आता आई वडे करते. असे वडे ठेवून वाफेवर शिजवायचे राहते. किती दोन तीन वडे होईल, तीन तीन याच्यात आपल्याला होते बरं दोघाले.
की
याच्यावर झाका लागते का मग? आता तीन वडे करून झाले. आता याच्यावर ताट झाकून देऊ, म्हणजे हे वाफेने शिजून जाईल. पाण्याच्या वाफेने शिजवा लागते. किती मिनिट शिजवा लागते?
पाणी उकळी आल्यावर.
उकळी येतपर्यंत पाच दहा मिनिट. आता हे तयार झाले आहे. आता आई याला बारीक करेल आणि कांदा टमाटरच्या याच्यात मसाल्यामध्ये फ्राय करेल. इकडे कांदा टाकला आहे, टमाटर, तिखट, मीठ, हळद. वडीला बारीक करून टाकला. पानं ते काही काही मोठे आहे. आता हे धोप्याचा मिश्रण वडी टाकला आहे.
याला चांगलं परतवून टाकायचं, पंधरा वीस मिनिट शिजू द्यायचं, मग आपली धोपावडी तयार होते. इकडे आपली भाजी तयार झालेली आहे. इकडे आई आता पोळ्या बनवून राहिली. ही रेसिपी कशी वाटली लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.